वन्य प्राण्यांच्या हल्ल्यापासून वाचवण्यासाठी उपाययोजना करा, ॲडव्होकेट जयश्री शेळकेंची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. वन्य प्राण्यांचे मानवी वस्तीत येण्याचे तसेच माणसावर किंवा पाळीव प्राण्यावर हल्ल्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. यामुळे नागरिकांमध्ये दहशतवादीचे वातावरण पसरले आहे. याच पार्श्वभूमीवर वन्य प्राण्यांच्या हल्ल्यापासून वाचवण्यासाठी उपाययोजना करावा अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे गट नेत्या ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा आणि मोताळा तालुक्यात मोठ्या प्रमाणात वनक्षेत्र लाभलेले आहे. या वनक्षेत्रालगत अनेक गावे आहेत आणि वाडी वस्त्या आहेत. काही शेतकऱ्यांच्या शेतजमिनी ह्या वन विभागाच्या कार्यक्षेत्रात येतात. त्यामुळे शेतकऱ्यांना दैनंदिन कामासाठी शेतात जावे लागते. तसेच गावातील गुराख्यांना गुरे चारण्यासाठी जंगलात जावे लागते. अशावेळी अनेकदा वन्यप्राणी आणि शेतकऱ्यांचा सामना होऊन शेतकरी जखमी झाल्याच्या किंवा त्यांचा मृत्यू झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत. मागील वर्षी गिरडा येथील सुनील सुभाष जाधव नामक शेतकऱ्याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची घटना घडली होती. आता काही दिवसापूर्वी मोताळा तालुक्यातील सारोळा मारुती येथे बिबट्याच्या हल्ल्यात चार बकऱ्या दगावल्या आहेत. अशा घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. यामुळे लोकांना आपली दैनंदिन कामे करताना अडचणींचा सामना करावा लागत आहे. वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरचे कलम अकरा एक क नुसार जे प्राणी मानवी जीवितास धोका ठरले आहेत किंवा अपंग झालेले आहे किंवा उपचारापलीकडे रोगग्रस्त झाले आहेत अशाच विशिष्ट प्राण्यांना जेरबंद बेशुद्धीकरण करण्याची परवानगी देता येते. परंतु ग्रामीण भागात शेतकरी तसेच इतर नागरिकांचा उदरनिर्वाह त्यांच्याकडे असलेल्या गाय, म्हशी, शेळी यांच्यासारख्या पाळीव प्राण्यांवर आधारित दुग्ध व्यवसायावर होत असतो. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात जोपर्यंत एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होत नाही तोपर्यंत अशा वन्य प्राण्यांना जेरबंद केले जात नाही. या तरतुदीमुळे नागरिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे वनक्षेत्रालगतच्या ज्या गावामध्ये वन्य प्राण्यांची दहशत आहे, तिथे नागरिकांना त्यांचा त्रास होत आहे, अशा ठिकाणी वन विभागाच्या वतीने पिंजरे लावून ठराविक प्राण्यांना जेरबंद करावे. तसेच त्यांना गावापासून दूर नैसर्गिक अधिवासात सोडणे अत्यावश्यक आहे, ज्यामुळे नागरिकांमधील भीतीचे वातावरण दूर होईल. त्यामुळे बुलढाणा तसेच मोताळा तालुक्यातील वनक्षेत्रालगत असलेल्या गावकऱ्यांना तसेच शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांच्या हल्ल्यापासून सुटका मिळावी यासाठी जनभावनांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून बचावात्मक उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेत्या ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.